लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. मान्सून अडखळला, राज्यात 10 जूनपर्यंत उघडीप. हवेचे दाब वाढल्याने राज्यातील मान्सूनने क्षणभर विश्रांती घेतली आहे. बुधवारपर्यंत त्याने 50% राज्य व्यापले, मात्र तो आता मराठवाडा आणि विदर्भात प्रवेश करताच मंदावला आहे. राज्यात 6 जूनपर्यंत मोठ्या पावसाचा अंदाज नाही, असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यात यंदा मान्सूनने 10 दिवस आधी जोरदार मुसंडी मारत विक्रमी वेळेत 25 मे रोजी आगमन केलं. 26 रोजी तो मुंबई, पुणे, सोलापूरसह अहिल्यानगरपर्यंत पोहोचला, तर 27 रोजी त्यांनी मराठवाडा, विदर्भात प्रवेश केला. मात्र तो आता दोन्ही विभागाच्या वेशीवरच थांबला, कारण हवेचे दाब अचानक वाढले. त्यामुळे पाऊस आणि मान्सूनचा प्रवासही महाराष्ट्राच्या मध्यावर थांबला आहे. बांगलादेशाच्या किनारपट्टीवर गुरुवारी दुपारी कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने ईशान्य भारतातील पाऊस वाढणार आहे. त्याचा महाराष्ट्रावर काही परिणाम होणार नाही. मात्र तो बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये सक्रिय होईल. राज्यात हवेचे दाब वाढल्याने मान्सून एकाच जागी ब्रेक लावल्यासारखा थांबला आहे. हा दाब 2 दिवसात आणखीन वाढणार असल्याने 30 मे ते 6 जूनपर्यंत उघडीप राहील. त्यानंतर पुन्हा पुढे ही उघडीप 10 जूनपर्यंत वाढू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांना कामे करण्यास पुरेसा कालावधी आहे, अशी माहिती कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी दिली आहे. राज्यात मान्सूनपूर्व पाऊस खूप जास्त पडल्याने शेतकऱ्यांना मशागतीची कामे करता आली नाहीत. पावसाचा जोर इतका होता की जमिनीला वाफसा येईल की नाही, मशागतीची कामे करता येतील की नाही, याबाबत शेतकरी चिंतेत सापडला आहे. याबाबत हवामान तज्ज्ञांचे मत घेतले असता त्यांनी सांगितलं की आता पावसात मोठा खंड पडू शकतो.